आपल्या विरोधी गटातील एक कार्यकर्ता नागाव इथं येणार असल्याचा सुगावा लागताच 10 ते 12 जणांच्या टोळीनं काठ्या आणि दगडफेक करत विनायक कोळी या तरुणावर हल्ला केला. हे दोन्ही गट पुलाची शिरोली इथले असून त्यांच्यात गेल्या काही वर्षात टोळी युद्ध सुरू आहे. गुरुवारी रात्री नागाव इथल्या चौगुले कॉलनीत घडलेल्या घटनेवेळी पोलीस आल्यानंतर दोन्ही गटाच्या तरुणांनी पळ काढला. एकमेकांच्या जीवावर उठलेल्या दोन्ही गटातील तरुणांवर पोलिसांनी वेळीच कारवाई करणं गरजेचं आहे.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथल्या माळवाडी भागातील कोळी आणि सातपुते या दोन गटात गेल्या वर्षभरापासून वाद सुरू आहे. गुरुवारी रात्री हा वाद उफाळून आला आणि केवळ नशीब बलवत्तर म्हणून एकाचा जीव वाचला. गुरुवारी रात्री 9च्या सुमारास नागाव इथल्या चौगुले कॉलनी परिसरात विनायक कोळी आपल्या सहकाऱ्यांसह येणार असल्याची माहिती सातपुते गटाला मिळाली. त्यानंतर सातपुते गटातील कार्यकर्ते कोळी येण्याची वाट पाहत थांबले होते. कोळी येताच सातपुते टोळीनं कोळीवर हल्ला केला. परिसरातील अन्य काही लोक हा वाद सोडवण्यासाठी गेल्यावर दोन्ही गटातील लोकांनी एकमेकांवर दगडफेक सुरू केली. दरम्यान शिरोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आल्यावर दोन्ही टोळ्यातील गुंडांनी पळ काढला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोन्ही टोळ्यातील तरुणांचा शोध सुरू केलाय. विनायक सुकुमार लाड उर्फ कोळी यानं दिलेल्या फिर्यादीनुसार शिरोलीतील विकास धनवडे, अली तानी खान, कार्तिक राजुरीकर, अनिकेत कांबळे, विकी सनदे, प्रताप भोरे, श्रीकांत मोहिते, सँडी आवळे यांच्यावर तक्रार दाखल झाली आहे.